नमस्कार किसान भाइयों, प्रीवी लेकर आ रहा है वाटर सॉल्युबल लिक्विड फर्टिलाइजर की नई श्रृंखला प्रीवी।
नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा माझा मित्र आहे बालाजी कैलास पाटील. यांच्या शेतावर आपला फवारणी आहे. तर त्याने 10-30-30 प्रिव्हिटचं ड्रिंचिंग घेतली होती. 13 मेची लागवड आहे. आता तो गेल्या 8 दिवस म्हणजे पूर्ण स्ट्रेसमध्ये गेला होता प्लॉट. मग एवढ्या 8 दिवसामध्ये एवढी ग्रोथ तुम्हाला दिसते बघा. 4-5 पानं निघून गेलेले आहेत. फुगा पण एकदम सरळ आहे. आणि मी तर पाहतच होतो तो प्लॉट, कारण इकडनं मी जात असतो नेहमी. तर एक स्प्रे पण दिलेला आहे त्यांनी, सिलिक जॉल म्हणून. तो काही कारणास्तव राहिलेला आहे, पण तरी तुम्ही बघू शकता प्लॉट पण एकदम छान असं ग्रोथ आहे. हा प्लॉट पूर्ण स्टॉप झालेला होता. तर तुम्ही
तर तुम्ही शेतकरी बंधूंना काय रेकमेंड करणार?
खूप छान आहे प्रॉडक्ट. माझं पण आहे 10 एकर, मी वापरणार आहे. म्हणजे वापरायची इच्छाच आहे माझी, कारण माझा पण थोडासा माझा लेट आहे थोडा प्लॉट, 20-25 मेचे आहे, तर मला वापरायचा आहे प्रॉडक्ट.
Thank you.